मित्रांनो, गावागावामध्ये एक कथा असते की काळ्या बाहुलीमध्ये भूतांचा वास असतो आणि ते आपल्यासाठी खूप हानिकारक असतात. पण ही झाली गावात असलेली एक अंधश्रद्धा. पण तुम्हाला माहिती आहे का, Hollywood इंडस्ट्रीमध्ये पण एक अशी डॉल आहे जिला सगळ्यात जास्त श्रापित मानलं जाते. तर नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो, Charcha Onkar Barobr YouTube channel Insta पेजवरती मित्रांनो मी ओंकार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की Hollywood इंडस्ट्रीमधल्या असणाऱ्या ह्या Annabelle श्रापित डॉलबद्दल. मित्रांनो, गावाकडचा जर विचार केला तर घराघराच्या बाहेर एक काळी बाहुली लटकावलेली असते. गावातील लोकांना तुम्ही जर कधी विचारलं तर हे कशासाठी लटकवतात, तर त्यांनी तुम्हाला सांगतील की काळ्या जादूपासून किंवा वाईट करणीपासून हे आपल्याला वाचवतात. आणि तशीच काहीतरी स्टोरी ह्या Annabelle डॉलची सुद्धा आहे. मित्रांनो, Annabelle ह्या डॉलचा खरा इतिहास अमेरिकेपासून सुरुवात होतो. अमेरिकेमध्ये असणाऱ्या एका नर्सला ही डॉल गिफ्ट करण्यात आली होती आणि तिथून झाला ह्या डॉलचा खरा प्रवास सुरू. मित्रांनो, डॉल गिफ्ट करण्या अगोदर तिचं सगळं काही सुरळीत चालू होतं, पण जेव्हा ही डॉल तिला गिफ्ट केली जाते तेव्हापासून मात्र तिचं सगळं काही बदलून जातं. तिच्या घरामध्ये वेगवेगळ्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी चालू होतात. इतकंच काय, तिच्या घरामध्ये वेगवेगळे ॲक्सिडेंटसुद्धा चालू होतात. रक्तांचे थेंब भिंतीवर दिसू लागतात आणि वेगवेगळे ॲक्सिडेंटसुद्धा तिच्याबरोबर घडतात आणि तेव्हापासून ह्या डॉलला श्रापित डॉल मानली जाते. मित्रांनो, थोड्याच दिवसापूर्वीची गोष्ट आहे, या डॉलवर संशोधन करणारा पॅरानॉर्मल तज्ज्ञ डॅन रिव्हेरा याचाच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, डॅन रिव्हेराला पॅरानॉर्मल तज्ज्ञ आणि Annabelle डॉलवर संशोधन करणारा एक प्रमुख संशोधनकार मानला जात होता आणि विशेष म्हणजे मित्रांनो, त्याचं सुद्धा काही दिवसापूर्वी निधन झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आपल्या गावाकडे असणारी ही काळी बाहुली जास्त श्रापित आहे का Hollywood इंडस्ट्रीमध्ये असणारी Annabelle doll जास्त श्रापित आहे? मला कमेंट करून नक्की सांगा आणि Charcha Onkar Barobr YouTube channel Insta पेजला फॉलो नक्की करा.